भावे जीवन यज्ञ समर्पण, भावे जीवन यज्ञ समर्पण, समिधामय ही काया साधन, भावे जीवन यज्ञ समर्पण.
दत्तोपंत ठेंगडी. लेखक ॲडव्होकेट अनिल ढुमणे. वर्ष 2012. ठिकाण वनमाळी हॉल, दादर, मुंबई. निमित्त होतं देशभरातील केंद्रीय कामगार संघटना. केंद्रीय नेतृत्वाच्या उपस्थितीत संयुक्त कामगार समितीचा मेळावा. आयटकचे अध्यक्ष खासदार गुरुदास दासगुप्ता यांचं भाषण सुरू होणार होतं. मंचावर भारतीय मजदूर संघाचे महामंत्री वैजनाथ राय, इंटकचे अध्यक्ष संजीव रेड्डी, सीटूचे महामंत्री खासदार तपन व सर्व केंद्रीय कामगार संघटनांचे प्रमुख उपस्थित होते. भाषणाच्या सुरुवातीलाच त्यांनी असं म्हटलं की मैं अभी नारा लगा रहा हूं, वह सुनकर आपको भी आश्चर्य होगा, लेकिन आप भी उसे दोहराएंगे. मैं कहता हूं, भारत माता की जय, वंदे मातरम. आप भी कहे, इन्कलाब जिंदाबाद. एका कट्टर कम्युनिस्ट नेत्याला भारत माता की जय असं म्हणण्यास भाग पाडण्याचं काम कोणी केलं? हे अचानक झालेलं नव्हतं. त्यामागे 55 वर्षांची तपश्चर्या, हजारो कार्यकर्त्यांचे अथक परिश्रम आणि कुशल नेतृत्व होतं ते दत्तोपंत ठेंगडीजी यांचं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक असलेले दत्तोपंत ठेंगडी यांच्याकडे आलेलं कार्यक्षेत्र म्हणजे कामगार क्षेत्र. कामगार क्षेत्रामध्ये देशहित जपणारी आपली संघटना असावी असा विचार पुढे आल्यानंतर दत्तोपंतांकडे ही जबाबदारी सोपवण्यात आली. आपली संघटना सुरू करण्यापूर्वी त्यांनी आधी इंटक, नंतर आयटक, त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबरोबर SC/ST असोसिएशनमध्येही प्रत्यक्ष काम करून अनुभव घेतला. कामगार संघटना, त्यांची कार्यपद्धती, त्यांची विचारपद्धती आणि या संघटना चालवण्यामागचे मुख्य उद्देश यांचा बारकाईनं अभ्यास केला.
अशा पद्धतीनं कामगार संघटना काम करत राहिल्या तर भविष्यातील परिणाम काय असेल त्याचाही त्यांनी ठाव घेतला. कशा प्रकारची कामगार संघटना असावी याची निश्चित रूपरेषा तयार केल्यानंतर भोपाळ येथे 23 जुलै 1955 रोजी भारतीय मजदूर संघाची स्थापना झाली. 35 कार्यकर्ते उपस्थित होते. कामगार चळवळीत प्रत्यक्ष काम करण्याचा अनुभव केवळ दत्तोपंत ठेंगडीजी यांनाच होता. अन्य स्वयंसेवक सांगतील त्या क्षेत्रात जाऊन काम करण्याची मनस्थिती असलेले होते. 1955 मध्ये भारतीय मजदूर संघाच्या कामाला सुरुवात झाली. 12 वर्षे देशभर काम केले. 2 लाख सभासद संख्येसह 200 संघटना उभ्या केल्या. दिल्ली येथे 1967 साली पहिलं अधिवेशन झालं. नंतर भारत चीन युद्ध असो, भारत पाकिस्तान युद्ध असो, या काळात सरकारला संपूर्ण सहकार्य केलं. तर आणीबाणीच्या काळात लोकशाही वाचवण्यासाठी भारतीय मजदूर संघानं मोठं आंदोलन उभं केलं. 1984 साली भारतीय मजदूर संघ देशातील दुसऱ्या क्रमांकाची कामगार संघटना म्हणून उदयास आली आणि बघता बघता 1994 साली म्हणजे केवळ स्थापनेनंतर 40 वर्षातच भारतीय मजदूर संघ ही देशातील पहिल्या क्रमांकाची कामगार संघटना झाली. या सर्व कामांमध्ये भारतीय मजदूर संघाच्या कार्यकर्त्यांचे अथक परिश्रम होतेच, तर खंबीर नेतृत्व आणि मार्गदर्शन दत्तोपंतांचं होतं. स्वातंत्र्यानंतर रशिया, चीन यांच्या मदतीनं कम्युनिस्ट पक्ष भारतात कामगारांचं राज्य निर्माण करण्यासाठी, कम्युनिस्ट राजवट निर्माण करण्यासाठी ट्रेड युनियनचा वापर करत होता. देव, धर्म, कुटुंब, परिवार काहीही न मानणारा, भारत माता वगैरे काही नाही असा हा विचार देशावर मोठं संकट होतं. तर काँग्रेस केवळ आपल्या राज्यकारभाराला मदत म्हणूनच इंटकचा उपयोग करून घेत होता. या सर्व परिस्थितीत कामगार संघटनांना स्वतःचा विचार नव्हता. कामगारांच्या आवश्यकता, गरजा यांना प्राथमिकता नव्हती. अशा परिस्थितीत देशातील कामगार हा पुन्हा परकीय राज्य देशावर आणण्यास निमित्त होऊ नये यासाठी आणि कामगार चळवळीच्या माध्यमातून कामगारांचे प्रश्न सोडवण्याची एक मजबूत यंत्रणा स्थायी स्वरूपी निर्माण व्हावी या विचारानं दत्तोपंत ठेंगडीजी यांनी अफाट काम केलं. भारत माता की जय, वंदे मातरम, राष्ट्रभक्त मजदूरो एक हो एक हो, देश के हित में करेंगे काम, काम का लेंगे पूरा दाम, अशा घोषणा देणारी कामगार संघटना उभारून कामगार चळवळ परक्यांची हस्तक म्हणून काम करणार नाही, तर देश पुनर्निर्माणाच्या कामासाठी एक अंग म्हणून काम करेल या विचारानं कामगार चळवळीला मुख्य प्रवाहाशी त्यांनी जोडलं.
कामगार चळवळीला भारत, भारतीय संस्कृती, भारताचे कामगारविषयक चिंतन, ज्ञान यांची माहिती करून दिली. आपले पूर्वज हे आपले आदर्श असले पाहिजेत असा प्रयत्न केला. कामगार दिनाबद्दलची स्पष्ट अशी धारणा कामगारांमध्ये निर्माण करत विश्वकर्मा जयंती हा दिवस भारताचा श्रमिक दिन म्हणून स्थापित केला. जगामध्ये कामगारांचं राज्य निर्माण करण्यासाठी दुनिया के मजदूरो एक हो असं म्हणत वर्ग संघर्षास निमंत्रण देणारे अनेक देश उभे राहत असताना मजदूरो दुनिया को एक करो अशा प्रकारचा नारा दत्तोपंतांनी दिला. खरं तर दत्तोपंतांना कुठल्याही प्रकारची राजकीय पार्श्वभूमी वा ओळख अजिबात नव्हती. कामगार चळवळीचा फारसा अनुभव नाही, राजकीय वलय नाही. अशा परिस्थितीत स्वतःची ओळख निर्माण करण्याचं अत्यंत अवघड काम श्रद्धेय दत्तोपंतांनी केलं. देशातील कामगार चळवळीचा बारीक अभ्यास केला. कम्युनिस्ट आणि समाजवादी चालवत असलेल्या कामगार चळवळीतून केवळ मागण्या करणारी चळवळ उभी राहील, जबाबदारी घेणारी नाही, हे त्यांनी ताडलं. चाहे जो मजबुरी हो हमारी मांगे पुरी करो अशा घोषणा देणाऱ्या कामगार चळवळीमध्ये देश के हित में करेंगे काम, काम का लेंगे पूरा दाम या घोषणा त्यांनी रुजवल्या. कामगार चळवळीला नकारात्मकतेकडून सकारात्मकतेकडे जोडण्याचं काम त्यांनी केलं. आपण डाव्यांना संपवण्यासाठी अथवा त्यांना विरोध करण्यासाठी काम करत नाही, ते त्यांच्याच अंतर्विरोधातूनच संपून जातील हे त्यांनी सुरुवातीपासूनच कार्यकर्त्यांना ठासून सांगितलं, आत्मविश्वास दिला. आपल्याला भारताचं पुनर्निर्माण करून देशाला पुनर्वैभव प्राप्त करण्यासाठी काम करायचं आहे हा कामगारांसमोर आणि कार्यकर्त्यांसमोर उद्देश ठेवला.
भावे जीवन यज्ञ समर्पण, भावे जीवन यज्ञ समर्पण. समिधामय ही काया साधन, भावे जीवन यज्ञ समर्पण.